शहादा तालुक्यातील जयनगर ग्रामपंचायतच्या वतीने संपूर्ण गावात धुरळणी करण्यात आली. त्यामुळे हिवाळ्या ऋतूत पावसाळ्यासारखे वातावरण असल्याने नागरिकांचे आरोग्य चांगले राहण्यास मदत होणार आहे. बहुप्रतीक्षित असलेल्या शहादा नगर परिषद निवडणुकीच्या तारखा अद्याप जाहीर झाल्या नसल्या तरी प्रशासकीय स्तरावर तयारी पूर्ण झाली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार 31 जानेवारी 2026 पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणे अपेक्षित असल्याने इच्छुकांमध्ये कमालीची उत्सुकता आणि धाकधूक वाढली आहे. चातक पक्षाप्रमाणे निवडणुकीची वाट पाहणारे इच्छुक उमेदवार आता सक्रिय झाले असून यामुळे शहाद्याचे राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. nandurbar शहरातील वाढत्या बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी nandurbar शहर वाहतूक शाखा ॲक्शन मोडमध्ये आली आहे. शनिवारी शहरभर राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेदरम्यान वाहतूक पोलिसांनी तब्बल 80 वाहनधारकांवर विविध नियमभंगांबद्दल दंडात्मक कारवाई केली. या कारवाईतून एकूण 46,900 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. योग वेदांत समितीतर्फे तुळशी विवाह या पवित्र सणानिमित्त nandurbar शहरात पटेलवाडी परिसरात असलेल्या विठ्ठल मंदिरात भाविकांच्या वतीने 2000 तुळशी रोपांचे वाटप करण्यात आले. nandurbar येथे दिनांक 10 वा 11 सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या कृषी संमेलनानंतरच्या कार्यवाहीचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी जिल्ह्याच्या सर्वांगीण कृषी विकासासाठी एक संपूर्ण आणि व्यवहार्य कृषी विकास आराखडा तयार करण्याचे निर्देश संबंधित विभागांना दिले. nandurbar जिल्ह्यातील वनहक्क प्रकरणांच्या निवारणासाठी अक्कलकुवा तहसील कार्यालयात जिल्हास्तरीय वनहक्क समितीची बैठक व सुनावणी आयोजित करण्यात आली. या बैठकीत एकूण 356 वनदावे हाताळण्यात आले. सदर सुनावणी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. शहादा तालुक्यातील पाडळदा येथे नुकत्याच संपन्न झालेल्या आईबाबा ज्येष्ठ नागरिक संघाच्या बैठकीत नवीन कार्यकारिणी सर्वानुमते ठरविण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी प्रा. ईश्वर चौधरी होते.
गत विधानसभा निवडणुकीत आपण अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी केली होती. त्यामुळे भाजपने आपल्यावर निलंबनाची कारवाई केली होती. दरम्यान भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी निलंबनाची ही कारवाई मागे घेतली असून आपण पुन्हा भाजपात जाहीररित्या प्रवेश करून सक्रिय झालो आहोत, अशी माहिती देत आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती व जिल्ह्यातील चारही नगरपालिकांच्या निवडणुका भाजपा स्वबळावर लढणार असून या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जास्तीत जास्त भाजपा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही भाजपाच्या माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी सोमवारी पत्रपरिषदेत दिली.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर येथील सिनियर कॉलेज येथे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकानिमित्त नंदुरबार जिल्ह्याचे प्रभारी तथा उपाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे भाई नगराळे, नवापूर विधानसभेचे आमदार तसेच नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रभारी जिल्हाध्यक्ष आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. नंदुरबार जिल्हाधिकारी येथील यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी जिल्हा कन्व्हर्जन्स समिती बैठक संपन्न झाली. बैठकीमध्ये प्रथमतः दोन्ही प्रकल्प कार्यालयाकडून जिल्ह्यातील सामूहिक वनहक्क व्यवस्थापन समिती व सामूहिक वनहक्क संवर्धन आणि व्यवस्थापन आराखडे याबाबत आढावा घेण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा कोषागार कार्यालयातून निवृत्ती वेतन घेणाऱ्या सर्व महाराष्ट्र राज्य शासकीय सेवा निवृत्त अधिकारी, कर्मचारी आणि कुटुंब निवृत्ती वेतनधारकांनी 1 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत आपला हयातीचा दाखला सादर करावा, असे आवाहन जिल्हा कोषागार अधिकारी संजय खडसे यांनी एका शासकीय प्रसिद्धीपत्रकान्वये केले आहे. प्रगती प्रतिष्ठान जव्हार, महाराष्ट्र शासन आदिवासी विकास विभाग आणि भगवान बिरसा कला मंच यांच्या माध्यमातून आदिवासी कलाकारांसाठी कलासंगम कार्यक्रम येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यमंदिरात पार पडला. यावेळी विजेता कलाकारांना प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांच्या हस्ते पारितोषिक वितरण करण्यात आले.